युतीसाठी Uddhav Thackeray यांनी कुठल्याही अटी शर्ती ठेवल्या नाहीत. Uddhav Thackeray यांनी Maharashtra च्या हिताची भूमिका मांडली असं स्पष्टीकरण खासदार Sanjay Raut यांनी दिले. आमचं पुढचं प्रत्येक पाऊल राज्याच्या हितासाठी असेल असंही राऊतांनी म्हटलेलं आहे. दोन्ही भावांनी एकत्र येऊ नये असं काहींना वाटतंय असाही टोला त्यांनी Eknath शिंदेंना लगावलाय.
माननीय Uddhav Thackeray यांनी प्रतिसाद दिला, तो प्रतिसाद सुद्धा Maharashtra हितासाठी होता. आता ह्याच्यामध्ये अटी शर्ती वगैरे आल्या कुठे? नाही आल्या. कोणती अट कोणती शर्त आहे? जर दोन प्रमुख नेते जे भाऊ आहेत Maharashtra त, जे दोन प्रमुख नेते जे ठाकरे आहेत, भाऊ आहेत, ते Maharashtra हितासाठी एकत्र यायच्या विषयांवर त्यांची सहमती होते, तर त्याच्यामध्ये फार वादविवाद करणं योग्य नाही.
Eknath Shinde या प्रश्नावर थोडेसे रागावलेले पाहायला मिळाले, कारण आणि ते म्हटले की कामाचं बोला.
का रागवले? त्यांना नको आहे. मग कामाचंच करतोय ना आम्ही, तुम्ही तुमच्या कामाचं बघा. काही लोकांना हे भाऊ किंवा समविचारी पक्ष एकत्र आलेले नको असतात, बरोबर आहे. त्याच्यामुळे ही अशी <coughs> काटे मारत असतात.